हो, टेस्टी खायचं तर थोडा कष्ट घ्यायला लागणार पेटवायला, थोडं नाकातनं डोळ्यातनं पाणी येणार.
Praise the Lord. Happy life with रितूमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे. संडे म्हणजे फन डे अर्थातच. तर मी आता आहे चर्चमध्ये, प्रार्थना वगैरे झालेली आहे, तर थोडा रिलॅक्स वेळ होता, निवांत बसलेले आहे. बाहेर पावसाचं वातावरण आहे. आणि तुमच्यापैकी खूप जणांना प्रश्न पडला असेल की मी माझी लव्ह स्टोरी दाखवली नाही किंवा शशी हल्ली दिसत नाहीत. तर जसं मी पोस्टमध्ये पण सांगितलेलं की सध्या शशी इकडे नाही आहेत, ते कोकणात अडकून राहिलेले आहेत आणि मी आहे कोल्हापूरमध्ये. तर जेव्हा शशी तिकडून येतील त्याच्यानंतर मी नक्की आमची लव्ह स्टोरी दाखवीन किंवा त्यांना पण तुम्हाला व्हिडिओजमध्ये बघायला भेटेल. तर शशी जेव्हा इकडे होते तेव्हा मी मस्त तंदुरी बनवलेली आणि मस्त फुल फॅमिली एन्जॉय केलेलं. तर तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मला आशा आहे तो तुम्हाला नक्की आवडेल, तर तुम्ही तो बघा. आणि अर्थातच शशी इकडे आल्यानंतर मग खूप सारे ब्लॉग्स तुम्हाला बघायला भेटतील. आणि ते तिकडून पाठवण्याचा प्रयत्न करत आहेत व्हिडिओज, पण तिकडे एकसारखा सतत पाऊस आहे, नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे तेवढं शक्य नाही. तर जे आहे ते तुम्ही एन्जॉय करा. आणि तंदुरी करताना आणखी एक मेन प्रॉब्लेम झाला, सगळ्या घरभर पाणी झालेलं, ते पुढे तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तंदुरी बनवण्यासाठी चिकनचे ते मोठे पीस घेतलेले आहेत आणि शक्यतो चिकन तंदुरी बनवताना चिकनचे मोठे मोठे पीसेस लागतात आणि यांना कापा असे मारून घेतलेले आहेत खाचा, जेणेकरून यामध्ये मसाला जाऊन खूप छान लागतं. आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये मी टाकत आहे मीठ. तर मी दुपारी हे मॅरिनेशन केलेलं आणि रात्री येऊन आम्ही मग तंदुरी केलेली. तर जितकं जास्त वेळ तुम्हाला शक्य असेल तितकं मॅरिनेट करून ठेवा. हळद, लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर. तर अगदी चमचमीत पदार्थ तुम्ही बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी पण खूप छान होतात, अगदी कमी पैशामध्ये. आणि तो एक आनंद वेगळा असतो. घरी जेव्हा तुम्ही एखादा पदार्थ बनवता तर त्याचा आनंद खरंच वेगळा असतो, तो नक्की अनुभवा तुम्ही. धने जिरे पावडर आणि खाण्याचा रंग आहे इथे लाल कलरचा, मी अगदी थोडासा टाकलेला आहे. जिथे आपण टाळू शकतो तिथे टाळण्याचा प्रयत्न करायचा, पण तंदुरीला जरा रंग असेल तरच छान वाटते. आणि इथे आलं लसूण पेस्ट आहे. तर हे चिकन जवळजवळ 1.5-2 किलो आहे, त्यामुळे मी मोठे मोठे एक 4 चमचे भरून आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये खूप छान तंदुरी होते. आणि दही घेताना नेहमी फेटून घ्यायचं आणि फ्रेश दही घ्यायचं आहे. खूपही आंबट दही किंवा खूपही मलईवालं दही घ्यायचं नाही, मध्यम आपलं जे ताजं असतं ते दही घ्यायचं आहे. आणि छान आता मी हाताने एकसारखं मिक्स करून घेते. जितकं तुम्ही हाताने छान मिक्स करणार तितकं त्या चिकनच्या पीसेसला हा मसाला लागतो आणि चिकन आपलं छान होतं. तर आता मॅरिनेशन तरी झालेलं आहे.
तर प्रकाशामुळे ते मगाशी तुम्हाला फेंट दिसत होतं, आता इकडून दाखवते, खूप छान झालेले आहे. तर आता मी हे मेडिकलवरून आल्यानंतर संध्याकाळी बनवणार आहे. आणि घरी आल्यानंतर घरभर पाणी झालेलं, चुकून नळ सुरू राहिलेला आणि नंतर मोटर सुरू झाल्यानंतर पाणी घरात वाहत राहिलं. आम्ही घरी आलो, एकतर कंटाळा झालेला आणि बघा तुम्ही काय झालंय ते. तर एकीकडे तंदुरी खाण्याची मजा, पण ही दुसरी सजा. तर कामात काम म्हणतात ना, तो हा प्रकार आहे. तर पप्पा, आशू आणि शशी हे सगळं करतायत. आणि हा व्हिडिओ जवळजवळ 1.5-2 महिन्यापूर्वीचा आहे, जेव्हा शशी इकडे होते तेव्हाचा, मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तंदुरी, बार्बिक्यू किंवा चिकनचं कोणतंही भाजलेला प्रकार असू दे, त्याच्यासोबत जो काही आपण रेस्टॉरंटमध्ये खातो, कांद्याचा लच्छा सॅलेड म्हणतात, किंवा हे असे बघा कांद्याचे रिंग्स काढलेले आहेत. तर मस्त कांदे बारीक चकती करून घ्यायचे आहेत, सुट्टा करायचा आहे, त्यामध्ये मीठ, थोडंसं मिरची पावडर, थोडंसं काळं मीठ घालायचं आहे म्हणजे सैंधव मीठ, आणि त्याचसोबत थोडीशी जिरे आणि धण्याची पावडर घालायची आहे. तुम्ही चाट मसाला टाकला तरी चालेल, आणि वरतून लिंबू पिळायचं आहे. तर घरच्या घरी मस्त आपलं हे सॅलड तयार होतं, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला जसं माहिती आहे, आम्ही घरच्या घरीच सगळे पदार्थ करण्याचा प्रयत्न करत असतो, बाहेरून आणण्यापेक्षा घरीच करत असतो. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तर खूप छान आहे, कारण बाहेर आपण जाऊ पण शकत नाही, खाऊ पण शकत नाही, तर घरच्या घरी एन्जॉय करायचं. तर एकीकडे पाणी बघताय तुम्ही पुसून काढलेलं आहे, दुसरीकडे आमची ही तयारी. Praise the Lord. Happy life with मध्ये सर्वांचं खूप मनापासून स्वागत. वाजलेले आहेत किती बघा, आणि आमचा काय प्रोग्राम सुरू आहे ते बघा. आज रात्रीची वेळ आहे आणि इतक्या सगळ्या संकटांना सामोरं जाऊन, इतके सगळे प्रॉब्लेम फेस करून शेवटी तरीही आमचा तंदुरीचा प्रोग्राम आहे.
सगळा धुरच धूर झालाय.
चवीचं खायचं म्हणजे थोडी मेहनत तरी करावीच लागते ना. तर कोळसे अजून पेटलेले नाही आहेत, तो कोळसे धुमसताना हा धूर होतोच. तर आज बनवणार आहोत तंदुरी. जर तुमच्याकडे अशा प्रकारचं काही नसेल, आम्ही हे बनवून घेतलेलं आहे का तंदुरीसाठी, तर तुम्ही घरामध्ये कोणतंही तुमच्याकडे पातेलं वगैरे असेल, टोप असेल जो जुना आहे त्यामध्ये कोळसे पेटवून करू शकता, किंवा पाटी वगैरे असेल एखादी लोखंडी त्यामध्ये पण करू शकता. काय सुरू आहे पप्पा?
काय आग घालायला लागलो तर आग लवकर पेटना, तंदुरी करायची आहे. तंदुरी करताना थोडं कष्ट घ्यायला लागतं, आता काय विलाज नाही. म्हणजे ह्याच्या तर थोडा कष्ट घ्यायला लागणार पेटवायला, थोडं नाकातनं डोळ्यातनं पाणी येणार.
<laughs>
तर एकदा तंदुरी खाल्ली म्हणजे काय होणार, दिल खुश, प्रतिफळ मिळणार, दिल खुश.
हो, केलेल्या कष्टाचं. आणि हे वाट बघून नाकाडोळ्यात धूर गेल्यानंतर ती तंदुरी खाण्याची मजा वेगळीच असते.
वेगवेगळं
आम्ही प्रत्येक वेळेस करताना असंच ठरवतो की नाही बाबा इथून पुढे काय करायचं नाही झंझट,
तरी देखील ते कसं होतंय खाण्यास.
परत मग ती चव आठवते.
हा आता पेटते.
आता आता पेटले की व्यवस्थित.
तर तिकडे आग पेटलेली आहे, म्हणजे निखारे रसरसत आहेत, तोपर्यंत मी इकडे हे लावून घेते.
पडशील मागं बाबा पायरीवर डोक्याला लागते.
तर इकडे जाळी आहे आणि स्क्युअर आहे.
आणि इकडे ये रे, हे काय हे टाक लवकर.
तर तिकडे आग पेटते तोपर्यंत मी हे चिकन आपलं स्क्वेअर तयार करून घेते. तर ह्याला छान ही जाळी आहे, ह्याला आधी बटर लावून घेतलेलं आहे आणि ते ठेवल्यानंतर डायरेक्ट त्याच्यावर चिकन लावायचं. ठेवता त्याच्यावर लावून. हां,
मला चिमटा
बाबा नवीन चिमटा असतं तर लय भारी झालं असतं.
घेऊन ये जा.
इकडं
तर थोडे पीस तसे ठेवलेले आहेत आणि थोडं स्क्युअरला लावणार आहे, म्हणजे ह्या काढलेलं जावं ते ठेवा त्याच्यावर,
हे शशी आणा की सगळं संपल्यावर काय लावणार
खरं मी सगळं काम करणार आहे.
शशी ते ठेवा तोपर्यंत.
शशी.
हा मी एकच तेच करायला. अजून मी कधीच केलं नव्हतं एवढ्या दिवसांनी.
तर हे असं लावून घेते आणि तोपर्यंत ते आपण तयार केलेलं जे काही जाळीवर ठेवलेलं आहे.
मला एकदा तरी द्या की करायला.
कष्ट बघा ते तंदुरी करण्यापाठीमागचे. जावई आणि सासऱ्याची जोडी बघा. तर असं आमच्यामध्ये कधी फॉर्मॅलिटी नव्हत्याच, म्हणजे नात्यामध्ये जावई वगैरे असं, तर बाप लेकासारखं आई लेकासारखं जसं आहे आमच्या घरी.
समुद्री आग माहिती आहे ना कसली असते? आगत पाणी कसलंच पाणी समुद्री आग. मुंबई पुणे मुंबई.
तर आता आपले इतक्या वेळ इतकी वाट बघितल्यानंतर मस्त तंदुरी बघू शकता तुम्ही, क्रिस्पी अशी करपूस, अगदी आपण बाहेर खातो तशी तंदुरी तयार झालेली आहे. या घरगुती तंदुरी खायला.
या घरगुती तंदुरी खायला आणि
शिजते शिजते.
आठवड्यातून दोनदा तरी भेटले पाहिजे.
होय होय.
मस्त रुचकर एकदम
याम्मा याम्मा.
लाजवाब.
हे खावा की.
भारी झाली की नाही?
हम खाते हम जानते, आप भी खुद खाओ, खुद जान जाओ.
आणि
हा? तर आजचा तंदुरीचा बेत होता. तर कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ बघितला असेल आणि रेसिपी पण दाखवलेली आहे, तर खूप छान झालेला आहे. आम्ही खातो, तुम्ही देखील खायला या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका.
घंटी वाजवा.
म्हणजे अशाच नवीन नवीन जेव्हा आम्ही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि घरीच राहा, सुरक्षित राहा, फॅमिली टाइम एन्जॉय करा. सध्याची परिस्थिती अशी आहे की आपण बाहेर जाऊन म्हणजे असं काही खाऊ शकत नाही आणि ते सेफ पण नाहीये. तर घरच्या घरी जे आहे ते बनवायचं आणि बस.
खा पी के खुश रहो.
मला आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, आमचं फॅमिली बॉन्डिंग खूप छान वाटलं असेल. तर पुढचा व्हिडिओ, पुढची रेसिपी येईपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा, तंदुरी ट्राय करून बघा, घरच्या घरी काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.